आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर गणात सरला भिका दाणी यांना वाढते जनसमर्थन. पंचायत समिती बागलाणच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नामपूर गणात राजकीय वातावरण हळूहळू तापू लागले आहे. निवडणुकीच्या तारखा अद्याप जाहीर झालेल्या नसतानाही सरला भिका दाणी यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. सरला दाणी यांना स्थानिक मतदारांकडून मोठा पाठिंबा मिळत असून अनेक ग्रामस्थांनी त्यांना उमेदवारी देण्याचे साकडे घातले आहे. सामाजिक कार्य, महिलांच्या प्रश्नांबाबतची जाणीव आणि ग्रामविकासातील त्यांचे योगदान यामुळे सरला दाणी या जनतेच्या विश्वासाचे प्रतीक बनले आहेत. त्यांनी गेल्या काही वर्षात स्वच्छता अभियान, महिला बचत गट सशक्तीकरण आणि शेतकऱ्यांच्या अडचणींवर उपाययोजना राबविण्यात त्या सक्रिय सहभाग घेत होत्या. त्यांच्या प्रामाणिक आणि तडफदार कार्यपद्धतीमुळे युवा वर्ग आणि महिलांमध्ये त्यांच्याबद्दल विशेष आदर आहे. ग्रामसभेमध्ये आणि बैठकीत सरला दाणी यांचे नाव उमेदवार म्हणून पुढे करण्याची मागणी अनेकांनी केली आहे. त्यामुळे नामपूर गणात दाणी यांच्या उमेदवारीला मिळणारा वाढता प्रतिसाद पाहता त्यांचे राजकीय समीकरण बळकट होत असल्याचे चित्र दिसत आहे. निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर या गणातील राजकीय समीकरणात सरला भिका दाणी या निर्णायक भूमिका बजावतील अशी सर्वसाधारण चर्चा मतदारांमध्ये रंगू लागली आहे. बागलाण वृत्तांतासाठी उपसंपादक आनंद दाणी.